जिल्हाधिकाऱ्यांकडून ब्रम्हपुरी तालुक्यातील विविध विकास कामांची पाहणी. जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी ब्रम्हपुरी तालुक्यातील विविध विकास कामांना भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी व निरीक्षण केले. यावेळी ब्रह्मपुरीच्या उपविभागीय अधिकारी पर्वणी पाटील, तहसीलदार सतीश मसाळ तसेच विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. ब्रह्मपुरी शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचे काम सध्या प्रगतीपथावर असून कामांमुळे सर्वत्र मोठ्या प्रमाणावर धुळीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले असल्याचे निदर्शनास येताच जिल्हाधिकारी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. संबंधित यंत्रणांनी तात्काळ काम पूर्ण करावे तसेच धूळ नियंत्रणासाठी आवश्यक उपाययोजना राबवाव्यात, अशा स्पष्ट सूचना कार्यकारी अभियंता व संबंधित कंत्राटदारांना देण्यात आल्या. यानंतर मौजा ब्रह्मपुरी ते आरमोरी रेल्वे उड्डाणपुलाच्या कामाची पाहणी करण्यात आली. सदर काम अत्यंत संथगतीने सुरू असल्याबाबत जिल्हाधिकारी यांनी असमाधान व्यक्त करून विहित कालमर्यादेत काम पूर्ण करण्याचे निर्देश कार्यकारी अभियंता जया ठाकरे, उपविभागीय अभियंता अजय चहांदे व संबंधित अधिकारी व कंत्राटदारांना दिले. त्यानंतर मौजा उदापूर येथे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आग लागलेल्या इथेनॉल प्लांटला भेट देऊन झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यात आली. यावेळी सुरक्षा व्यवस्थेबाबत आवश्यक खबरदारी घेण्याबरोबरच परिसरातील लगतच्या गावातील नागरिकांच्या आरोग्याला कोणताही धोका निर्माण होणार नाही यासाठी योग्य उपाययोजना करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी दिल्या.